बुलढाणा जिल्ह्यातील तांदुळवाडी येथे जिल्हा परिषदच्या अंगणवाडी केंद्राने इंग्रजी शाळांना मागे टाकत शैक्षणिक क्षेत्रात केला नवा आदर्श निर्माण. अंगणवाडी सेविका प्रिया तेजकोर व प्रकाश खरात यांनी बालचिमुकल्यावर शैक्षणिक संस्कार करत त्यांना मराठी भाषेसोबतच दिले इंग्रजी भाषेचे ज्ञान. जय भारत, जय संविधान. मी प्रवीण कुमार काकडे व आपण बघत आहात लोकप्रश्न न्यूज महाराष्ट्र. राज्यातील प्रत्येक जिल्ह्यात आणि तालुका स्तरावरच नव्हे तर खेड्यापाड्यातही इंग्रजी शाळा मोठ्या प्रमाणावर उघडल्या जात आहेत. पालक आपल्या मुलांना इंग्रजी शिक्षण मिळावे म्हणून हजारो डोनेशन देऊन गावाबाहेर पाठवतात. मात्र त्या ठिकाणी खरोखरच अपेक्षित गुणवत्तेचे शिक्षण मिळते का, हा एक महत्त्वाचा प्रश्न आहे. अशा परिस्थितीत बुलढाणा जिल्ह्यातील तांदुळवाडी येथे जिल्हा परिषदच्या अंगणवाडी केंद्राने इंग्रजी शाळांना मागे टाकत शिक्षणाचा नवा एक आदर्श निर्माण केला आहे. येथील अंगणवाडी शिक्षिका प्रिया तेजकोर व प्रकाश खरात यांनी या चिमुकल्या विद्यार्थ्यावर शैक्षणिक संस्कार करत त्यांना मराठीसोबतच इंग्रजीचेही प्राथमिक शिक्षण दिले आहे. त्यांच्या अथक प्रयत्नामुळे या अंगणवाडी केंद्राच्या अक्षरा या चिमुकलीचा जिल्ह्यातील सव्वीस हजार विद्यार्थ्यांमधून पहिल्या सव्वीस मध्ये समावेश झाला आहे. ही यशोगाथा प्रत्यक्ष पाहण्यासाठी आणि येथे शिक्षण कशा प्रकारे दिले जाते याचा अनुभव आपल्याला येण्यासाठी ही शैक्षणिक बातमी आपल्यासाठी. सुधीर भंडारे, जिल्हा प्रतिनिधी, लोकप्रश्न news Maharashtra.
Thirty January two thousand twenty five day Thursday, remembering father of the nation Mahatma Gandhiji on his seventy seven death anniversary. काय झालं पानाचं? पान पाण्यामध्ये डुबलंय, त्याच्या तळाशी गेलंय की वरती तरंगलंय? वरतीच राहिले, ते तरंगलंय. का बरं बाळा, तसं का झालं? हा, हे काय आहे माझ्या हातामध्ये? खडू. याला काय म्हणतात? चॉक. आता मी हा चॉक ह्या पाण्यात टाकला. टाकू? ओके. बघा बरं, कुठे गेला? खाली तळाशी. का बरं खाली गेला? तो पानासारखा वर का नाही तरंगला? जड काय आहे? खडू. तो चॉक तो जड आहे म्हणून तो पाण्याच्या तळाशी गेला. अक्षरा, कोहिनूर, राजवीर, अक्षराच्या हातामध्ये काय दिलेलं आहे बाळा?
क्लॉक, घड्याळ. काय दिलेलं आहे Kohinoor? Clock, clock. Rajveer, Kohinoor, Akshara, बाळा, आपण याआधी पण हा असा एक खेळ खेळलेला आहे.
Yes ma'am. Yes ma'am.
ह्या खेळाचं नाव आहे मॅच the pair, जोड्या लावा. आता तुमच्यासमोर वस्तू आहेत, त्यांची नावं सांगा. ओके, ठीक आहे. हे काय आहे? ब्लॉक. खेळणी ना तुमची ती, ब्लॉक सगळे कनेक्ट करायचे आणि त्याच्यापासून काहीतरी वेगळं बनवायचं. ओके. त्यानंतर हे
षटकोन. षटकोन.
षटकोन आहे का हे?
नाही. गोल.
कसा आहे? कसा शेप आहे? गोल.
गोल.
काय म्हणतात त्याला? रिंग.
गोलाकार.
रिंग. ओके. हे काय आहे?
दगड. दगड.
दगड, स्टोन. ओके. आणि हे पुढचं?
गोटी.
छोटीशी एक गोटी. ओके.